हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कटलेस आणि चटणी. तर तुम्ही बघू शकता, मी चटणी बनवलेली आहे आणि आता मी बटाटे फोडून घेते, बटाट्याची भाजी बनवते. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी जिरे, राई, कढीपत्ता, लसूण हे फोडणीला टाकलेले आहे. आता बटाटे टाकलेत मॅश करून, कोथिंबीर टाकली, हळद मीठ टाकलंय आणि छानपैकी फ्राय करून घेतले. आता मी कटलेसाठी पीठ फेटून घेतले, हळद मीठ टाकून आणि चण्याचं पीठ. आता मी डिलक्सची ब्रेड घेतली आहे, त्याच्यावर बटाट्याची भाजी लावणार आहे मी व्यवस्थित. आणि हे दुसरी ब्रेड परत त्याच्यावर एक ठेवणार आहे स्लाइस आणि कट करून घेणार आहे. आणि मी मिरची वाटलेलीच अगोदर. मिरची वाटण्यासाठी मी टमॅटो, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घेतली होती आणि मीठ. सो आता आपलं पीठ फेटून झालेलं आहे. मी एक एक कटलेस त्यामध्ये सोडणार आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपले कटलेस हे रेडी झालेले आहे. स्वतः मी चटणी आणि सॉस सोबत खाणार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की बनवा, कमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद, thank you.